विनायक राऊतांच्या प्रचारासाठी कणकवलीत उद्धव ठाकरेंची सभा झाली. या सभेत कामगार संघटनेच्या नेत्या कमलताई परुळेकर यांनी आक्रमक भाषण केलंय. पाहूया.
मी या देशाची एक नागरिक, जबाबदार नागरिक, एक समाजवादी नेता, या देशाची लोकशाही जगली पाहिजे, या देशाच्या संविधानाला कोणी कुडतरता कामा नये, यासाठी जबाबदार नागरिक म्हणून मी इथं उभी आहे. आणि मी एक कामगार संघटना चालवणारी बाई आहे, त्यामुळे कामगार संघटनांचा पाठिंबा आणि या देशातल्या सभ्य नागरिकांचा पाठिंबा विनायकरावजी राऊत यांना देण्यासाठी या ठिकाणी मी आज उभी आहे. गेले पंधरा दिवस सगळ्या कामगार युनियनचा आम्ही आढावा घेतला, मिटिंगा घेतल्या आणि आश्चर्य म्हणजे की उद्धव ठाकरेंच्या बद्दल जी सगळ्यांना जिज्ञासा आहे, आस्था आहे, त्याचा परिणाम आम्हाला त्याच्यामध्ये दिसला. निवडणूक लोकसभेची आहे, पण एकमेकावर इतके शिवीगाळ करणं, खोटं पण रेटून बोलणं, असले सगळे प्रकार आज या निवडणुकीत दिसतायत. आणि ते ज्या मोठ्या पदावर बसणाऱ्या माणसानं मन मोठं दाखवलं पाहिजे, त्याची वाणी सुंदर असली पाहिजे, परंतु अतिशय गलिच्छ शब्दामध्ये हे मोदी साहेब आणि सगळी ही युतीची मंडळी टीका करत आहेत. हे सगळं बरोबर नाहीये. आम्हाला एक लोकशाहीचा कैवारी म्हणून आम्हाला हे आवडत नाही. हा सिंधुदुर्ग जिल्हा, हा राजापूर मतदारसंघ नाथपैंचा आहे, हा मधु दंडवतेंचा आहे, हा नानासाहेब गोरेंचा आहे, हा मृणालताईंचा आहे. या जिल्ह्यामध्ये अभद्र भाषा आणि खून आणि मारामारी हे शोभणारं नाहीये. विनायकरावजी राऊत या ठिकाणी दोन टर्म जिंकून आलेत आणि त्यांचा जर आपण आलेख बघितला कामाचा तर जास्तीत जास्त प्रश्न विचारणारा माणूस म्हणून त्यांना, त्यांच्याबद्दल आम्हाला खूप आदर आहे. आपल्याला, मला इथं महिला भगिनी पण दिसत आहेत, आपल्याही प्रत्येकाच्या घरामध्ये महिला भगिनी आहेत. मणिपूर जळत होता, तीन ऑगस्ट दोन हजार तेवीस ला मणिपूर जळत होता, आजही जळतोय. आणि त्या मणिपूरमध्ये महिलांची जी धिंड काढली गेली, नग्न धिंड, त्याचं या युतीवाल्यांना काहीही वाटत नाही. यांच्या घरात बायका आहेत, उद्या तुमच्या घरात हा जर धुंडशाही आली तर तुम्ही काय करणार आहात? या ठिकाणी मणिपूरच्या दोन भगिनींची जी धिंड या ठिकाणी काढली गेली मणिपूरमध्ये, मेरी कोम नावाची वेटलिफ्टर, तिने एवढी सुवर्ण पदकं या देशाला मिळवून दिली. ती धाय मोकलून रडत होती आणि मोदींना सांगत होती काही करा आणि हा सगळा गदारोळ चाललाय मणिपूरमध्ये तो थांबवा.
परंतु मैती मैतेई आणि कुकी समाजातलं भांडण मिटवायला तर मोदी अजिबात गेले नाहीत. लोकसभेत एक शब्द बोलले, अठ्ठावीस सेकंद बोलले आणि त्या ठिकाणी अमित शहा गेले, पण न मिटवता आग लावून आले. हे आपल्या बायकांचं दुर्दैव आहे. पंधरा ऑगस्ट तेवीस ला लाल किल्ल्यावरून भाषण करतायत मोदी, या देशामध्ये महिलांचा सन्मान राखला पाहिजे. आणि त्याच दिवशी गुजरातमध्ये जी बिल्किस बानो, तिच्या तीन महिन्याची ती गरोदर असताना, तीन वर्षाची तिची पोरगी समोर असताना, तिची आई समोर असताना त्यांच्या कुटुंबाला जे बलात्कारानं या गुंडांनी केलं, त्यावेळेला ती रडत बसली नाही, ती कोर्टामध्ये गेली. अकरा लोकांना आजन्म जन्मठेपेची शिक्षा झाली. परंतु मोदी पंधरा ऑगस्ट तेवीस ला लाल किल्ल्यावरनं बोलले आणि इकडे गुजरातमध्ये या अकरा आरोपींना सोडण्यात आलं. पंच्याहत्तरवा वाढदिवस या देशाचा म्हणून किती निर्लज्जपणा आहे. उलट या देशाचे जे मारेकरी, या देशाचे जे वैरी, बायकांच्यावर बलात्कार करणारे, त्यांना जास्तीत जास्त शिक्षा व्हावी म्हणून जर ठराव केला असता तर आम्ही भगिनींनी आनंद व्यक्त केला असता. कुस्तीगीर साक्षी मलिक आणि विनेश फोगट या दोन महिला आणि त्यांच्या सगळ्या सहकारी ज्या ज्या वेळेला ओरडत होत्या की आमचा ब्रिजभूषण सिंह नावाचा कुस्तीगीर संघटनेचा अध्यक्ष आम्हाला लैंगिक अत्याचारात अडकवतोय, पण त्यांच्याकडे लक्ष द्यायला या सरकारला कोणी त्यांना भेटायला गेलं नाही. त्यांनी मोर्चा काढला, त्यांनी संप केला, त्यांनी उपोषण केलं, त्यांना कुणीही भेटायला आला नाही. मात्र ती नटी कोण कंगना रावा राणावत, तिच्या घरावर म्युनिसिपालिटीनं चुकीचं घर बांधलं म्हणून गाडा फिरवला, त्यांना भेटायला तुम्ही जाता. विनेश फोगट आणि साक्षी मलिक यांच्या नरडीवर पाय देऊन त्यांना हकलतानाचे पोलीस टीव्हीवर बघितले आपण. मला पोलिसांनाही सांगायचं आहे, अरे आपल्या घरात पण बायका आहेत, त्यांच्याशी असं कसं वागता? आणि म्हणून या कुस्तीगीर महिलांनी आमचा अध्यक्ष बदला म्हटला, कारण तो भाजपचा खासदार होता. आणि काल पेपरमध्ये मी वाचलं, त्याच्याबद्दल थांबायचं तर नाहीच आहे, परंतु त्याच्याबद्दल त्याच्या मुलालाच कुस्तीगीर संघटनेचा अध्यक्ष केला.
मला सांगा, महिलांच्या बद्दल याला आस्था म्हणतात का? आणि म्हणून समस्त महिला वर्गाने ठरवलं पाहिजे, याच्या पुढे मोदी हद्दपार झालंच पाहिजे. कामगार संघ, मी युनियनचं काम करते, मी अंगणवाडी कर्मचारी, पोषण आहार संघटना वगैरेंचं मी काम करते. या कामगारांना कुठलीही वाढ या केंद्र सरकारनं दिलेली नाहीये. आणि वर तीन जानेवारीला आमच्या पंधरा हजार अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या समोर उद्धवजी ठाकरे आले भेटायला, म्हणून या मंत्रिमंडळानं, खोके मंत्रिमंडळानं आम्हाला एक पैशाची वाढ दिली नाही, केवळ आकसानं. त्यांचा मी निषेध करते. आणि मी सांगते, दोन लाख दहा हजार अंगणवाडी कर्मचारी आहेत या महाराष्ट्रात, एकही मत या युती सरकारला पडणार नाही याची तजवीज आम्ही करून आलोय. त्यांचे कुटुंबीय देणार नाहीत, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. ज्या शेगड्या म्हणजे उज्ज्वला योजनेचं कौतुक करतात, त्यात मी तुम्हाला सांगते, सर्वे झाला, साडेतीन कोटी लोकांना दिलं म्हणतात, त्यातला एक कोटी एकतीस लाख बायकांनी एकही सिलेंडर घेतलेला नाहीये. एक कोटी एक्कावन्न बायकांनी एकच सिलेंडर घेतला, कारण सिलेंडरचे दर यांनी वाढवले. तेव्हा या देशामध्ये एक बोलका शंख काम करतोय, एक हिटलर काम करतोय, जो आपल्या संविधानाला टाच लावायला बघतोय, लोकशाहीचं रूपांतर हुकुमशाहीला करता करायला बघतोय. त्याला आपण चार हात दूर ठेवलं पाहिजे. त्याचा उमेदवार कोण आहे आम्ही बघत नाही. इस इस बार मोदी हद्दपार एवढं आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून विनायकराव राऊतांना आम्ही तर मत देणारच आहोत. आपण सगळ्यांनी आपापल्या गावामध्ये प्रचार करून विनायकराव राऊतांचं निशाणी समोर जी मशाल आहे, धनुष्यबाण नाहीये, इथं पोरापोरींचं प्रेम जमलं ही कुणाला तरी पळवून देतात ऐकलं होतं. इथं आता ऐकतोय काय, पक्ष पळवतात, पक्षाचं चिन्ह पळवतात, पक्षाचा बापही पळवतात. इतकी घाणेरडी अवलाद इथं आलेली आहे. आणि म्हणून यांना चार हात दूर ठेवलं पाहिजे. म्हणून मी सगळ्यांना विनंती करते की विनायक राऊतांना आपण हॅट्रिक करून लोकसभेमध्ये पाठवायचं म्हणजे पाठवायचं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.